मंडळी नमस्कार, कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओत तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि जरा ना थोडं आज चेहरो उतरलेलो आहे, कारण का आत्ता हाय मी कोतवडे गावात, कोतवडे गावातल्या बौद्धवाडीत आहे. आणि इकडे आहे ना माझी रिक्षा बंद पडली आहे. आणि रिक्षा ही बघा बॅक साईडला रिक्षा बंद पडलेली आहे. तर इकडे भाडा सोडलं आहे मी आणि म्हणजे खालनंच जरा सो क्लच आहे ना तो जरा थोडं थोडं वाटतच होतो आणि इकडे येऊन खटकन बंद पडली. तर आता बघतोय, उशीर तर झालो आहे जाम. सर आहेत ना, म्हणजे हे बघा हे आमच्या सरांचं घर आहे इकडे आहे ते बॅक साईडला. तर सर खास आहेत ना इथून पूर्ण म्हणजे जे मिस्त्री वगैरे आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि ते तिकडे आणायला गेले आहेत सर, म्हणजे पाठवून देतील. तर बघूया, जरा थोडा चेहरा उतरल्यासारखाच झालेला आहे. आता तुम्हाला दाखवतो म्हणजे क्लच, म्हणजे जी क्लच केबल आहे ना ती कशी तुटली आहे. हे सरांचं घर आहे हे बघा. तर इथे आपण भाडं सोडलं होतं आज. हे सुवानी मॅडम आहे तिकडे. सुवानी मॅडम पण खूप प्रयत्न करतायत कॉल लावायचे. हा एक दादा आहे, तर हा एक दादा आपण कॉल करतोय सारखा सारखे. जे मिस्त्री आहे तिकडे 3-4 मिस्त्री आहेत कोतवड्यात, तर त्या सर्वांना कॉल करायचे प्रयत्न करतायत ते. हे बघा, ही जी बघा ही अशी अवस्था झालेली आहे, म्हणजे काय करूच शकत नाही आपण,
मला
करूच शकत नाही. तर काय झाला? होय
हॅलो, काय रे?
होय, काय झालंय?
तो आर्यावरच गेलाय तो मॅक.
त्यामुळेच म्हणजे आता कॉल लावायचे लय प्रयत्न केले नाही तिघांनी पण, पण मिस्त्री आऱ्यात गेलाय, म्हणजे कोणती तरी गाडी बंद पडलेली आहे तर तिकडे गेलेले आहेत. पहिलं जर सजेशन कोणी दिलं असेल ना लगेचच्या लगेच कॉन्टॅक्ट करा. तर ह्यांनी हे बघा, त्यांनी सांगितलं की इथे इथे 2-3 मिस्त्री आहेत, तर त्यांना कॉन्टॅक्ट करूया आपण. आणि कॉन्टॅक्ट पण झाला आहे, ते बोलले आहेत 15-20 मिनिटात येतील. आता बघूया, तेवढा वेळ आपल्याला आहे ना थांबायला लागणार आहे. तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय झालो आहे माहिती आहे काय, माझा मोबाईल आहे ना तो मी बदलले आहे आणि आयफोन आहे माझ्या हातात. तर आयफोन असल्यामुळे आहे ना बाकीचं माझं सगळूच्या सगळं डेटा आहे ना तो अँड्रॉइडमध्ये आहे. आणि मेन म्हणजे ह्या मोबाईलमध्ये आहे ना काहीच नाही, फक्त यूट्यूबशिवाय बाकी काहीच नाही. कारण मी आता ना घराशी जाऊन सगळं डेटा वगैरे आहे ना ह्या मोबाईलमध्ये टाकणार होतो आहे, पण माका माहीत पण नव्हता की असा घडात माझ्या बाबतीत. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मोबाईलमध्ये एक पण कोणाचं पण कॉन्टॅक्ट नाही आहे, त्यामुळे माझं जरा प्रॉब्लेम झालो होतो, माका जाम टेन्शन आला होता. पण सुहास सर आणि जे हे बाकीचे होतेत ना त्यांच्यामुळे आपण आहे ना कॉन्टॅक्ट करू शकला हो मिस्त्री. तर आता बघूया किती वेळ लागत आहे, 10-15 मिनटात मिस्त्री येईन असं बोललो आहे. आता थांबूया, आता घराशी जाऊनच डेटा वगैरे घेईन आणि त्याच्यानंतरच बाकी सगळा म्हणजे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, अजून काय फेसबुक, जेवढे सगळे माझे ॲप्स आहेत ना ते त्या मोबाईलमध्ये आहेत. तो घराशी जाऊन मी डेटा घेणार होतो आहे, पण माझ्या ध्यानीमनी पण नव्हता या असा होत. बघूया, होत सगळा ओके.
कलबना इकडे चांगली मोहरली आहेत, म्हणजे सगळीकडेच. आणि हे बघा इकडे हे वानर आहे ह्याच्यावर बसलेला, त्या झाडावर पण आहेत. वातावरण मस्त आहे इकडे, काय पण म्हणा, जबरदस्त वातावरण आहे. आणि हे कुत्रे आहेत ना, काय उपयोगाचे नाहीत, कसं झोपा काढताय बघा. एवढे समोर वानर आहेत, त्यासनी हाकवायचा टाकून हे झोपलेच आहेत. हो बघा काय गेलो तो, हो बघा, हो बघा पलताय माका बघितल्यावर आता नाही. थर थर तो बघा तिकडे, हो बघा ह्यो एक इकडे आहे आणि ह्यो झोपा काढताय. हो बघा ह्यो झोपा काढताय, तो तिकडे एक आहे, त्याची काही ॲक्शनच नाही आहे. तो झोपा तरी काढताय, तो तिकडे खाना शोधताय. रिक्षाचं काम आहे ना, मी कालच केलं होतं सगळा. आणि हे केबली चेक करायचे राहिलेत फक्त. ऑइल वगैरे आडच फासून ठेवले. इकडे एक ऑइल मारून ठेवलं होते आडच, इकडे एक. लय बराच काम केलं होते रिक्षाचा, पण हे केबली चेक करायचे ना माझे राहिलेत. आता नेक्स्ट टाइमपास नाही ना काम करू गेले ना तर पहिले केबली चेक करीन. बॅडलक एवढं आहे ना, म्हणजे दोन नातेवाईकांना फोन लावले, म्हणजे दोन नंबर भावाला टाकायला सांगितले होते, भावाचा नंबर पाठ होता म्हणून, तर त्यांचे पण नंबर लागत नाही आहेत. आणि मिस्त्री पण अजून आलेला नाही आहे, म्हणजे 15-20 मिनटं होऊन गेले, ते एक जवळजवळ पाऊण तास होत आला आहे, अजून काही मिस्त्री आलेला नाही आहे. आता थोडं जरा टेन्शन वाढत चाललेलं आहे. हो, बघूया किती वेळ लागतोय अजून. तो दादा आहे ना सारखा सारखा कॉल करतो आहे, म्हणजे जेवढे माझ्यापेक्षा तर जास्त प्रयत्न ते तो करत असेल. बघूया मिस्त्री कधी येतो आहे. म्हणजे आमच्या इकडचा रत्नागिरीतला मिस्त्री आहे ना, त्याचा म्हणजे माझ्या मोबाईलला ह्या नंबरच नाही आहे, त्यामुळे मी काय कॉन्टॅक्टच नाही करू शकत. सो बघूया किती वेळ लागतो आहे. बाकी काय ना, टाईम लागला तरी चालेल, अजून 15-20 मिनटं काय म्हणजे अजून किती टाईम लागतो मला माहीत नाही, पण टाईम लागला तरी चालेल, पण कन्फर्म येऊ दे बस. नाहीतर मी कसं वाट बघत राहायचो आणि बाकीचे जे मिस्त्री आहेत त्यांना पण कॉन्टॅक्ट नाही करायचो, जेवढं होईल तेवढं. हा पण दादा आहे, तर ह्या दादाने पण आहे ना खूप जणांना कॉन्टॅक्ट केले, तर दादा त्यासाठी धन्यवाद हा, म्हणजे सगळ्यांचेच धन्यवाद. कॉन्टॅक्ट एक अर्धा तास अजून लागेल आपल्याला इकडून जायला, बघूया.
टाकलं आतमध्ये.
मिस्त्री आलेले आहेत.
हा मीटर देऊ, हा मीटर देऊ, 2 मीटर गरम असेल.
गरम ना.
नाही, थंड झाली असेल आता, तासभर झाला, 1.5 तास झाला.
ए ए इकडे रे.
कुठं होत्या त्या? शिरगावात होत्या ना?
आहे की नाही?
पाली होती.
पालीकडे काय कसले आहे?
ना, मला वाटलं आरती ही येते की शनिवारी आली की काय? मेथी आहे ना? जातो मला मला वाटलं शनिवारी नाही, शनिवारी काम होतं.
हा बघा, हा दादा दाखवतोय बॅटरी. तर हे बघा, हे सगळे ह्यांच्यामुळे आहे ना, हे बघा आता ओके झाली आहे आणि आता घर गाठते करणार. या सगळ्यामुळेच आहे ना घर गाठतंय.
घर गाठते.
आत्ताही.
होय, थंडी पण जाम आहे. या सगळ्यांमुळे जर रिक्षा जर ओके झाली असत तर ह्या सगळ्यांमुळे, कारण माझ्याकडे ना कोणाचंच कॉन्टॅक्ट नव्हतो खयच्याच मेस्त्रीचो, तर या सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करून दिल्यानी. हे बघा, ह्यो दादा पण, ह्यो तर त्या गाडीत बसून आहे ना सगळ्यांका फोन लावत होतो, माझ्यापेक्षा जास्त काळजी ह्यासनी होती. तर सगळ्यांका thank you so much. चला
Welcome welcome.
तर घराशी जाऊक निघाले आहे आणि काहीतरी आता आहे ना कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. तर आजचा ह्यो व्हिडिओ म्हणजे दुसऱ्यांदा की तिसऱ्यांदा झाला माझा असा. तर मदत तर जाम केलेनी सरांनी आणि मॅडमनी आणि जे आजूबाजूचे लोक होते ना त्यांनी. तर कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.